नमस्कार मित्रांनो, savalyachi janu savali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो, इकडे बाबांनी सावलीला बॅक स्टेजवरती गाणं म्हणताना पाहिलं होतं. त्यानंतर इकडे पाहतो काय, जयंती बाहेर पैशाची वाट पाहत बसलेली असते, कारण की भैरवीने तिला सांगितलेलं असतं सावलीला घेऊन इथे ये, मग मी तुला पंचवीस हजार देते. मग ती म्हणून सारखी सारी भै भैरवीला कॉल करत असते. हिला एकदा कधी पैसे भेटतेत असे झालं होतं, पण आतमध्ये जाऊन पैसेही घेऊ शकत नसते. ती विचार करते, काय करू, देईल का नाही पैसे, काही माझे पैसे बुडवल, आत जाऊन तर कसे मागू पैसे, मला तर पैसे हवे आहेत असे म्हणत असते. म्हणून ती सारखी सारखी तिकडे भैरवीला कॉल करत असते. त्यानंतर आपण इकडे पाहतो काय, एक व्यक्ती येतो आणि तो ना इकडे ह्याला सांगून जातो की ताराला मला या पत्त्यावरती येऊन भेटायला सांग. याच्या एवढं काय लक्षामध्ये येत नाही असं का सांगितलं जात आहे. इकडे भैरवी म्हणते काय एवढी कॉल करायला लागले काय माहिती, म्हणून ती आता जयंतीला भेटायसाठी बाहेर येत असते. आणि इकडे आपण पाहतो काय, जेव्हा ताराला खाली उतरून घेतो तेव्हा काय म्हणतो माहिती आहे का, पाहिलंस का तारा, हे लोकं किती तुझ्या गाण्याची स्तुती करत आहेत, ही ऐश्वर्य, हे सगळे तुझं जे तुझ्यावरती विश्वास ठेवतात हे सगळं तुझ्या गाण्यामुळे आहे. तर यावरती तारा बोलते, आत्ता आपण या विषयी बोललो नाही तर चालेल का, मला आता या विषयी काही बोलायचं नाही, असं बोलून ती विषय टाळते. पण तिच्या नवऱ्याला मात्र खूप आनंद झालेला असतो की आपल्या बा आपल्या बायकोचा एवढा मोठा सत्कार होऊन तिला आता हे सगळं भेटत आहे. त्यानंतर आपण इकडे पाहतो काय, सारंगचे बाबांना थोडेसे टेन्शनमध्ये असतात. हे पाहून तिलोत्तमा बोलते, काय झालं आहे, काय एवढे टेन्शनमध्ये आहेत, असं का तुम्ही विचार करत बसलाय. त्यावर तर ते बोलतात की काय नाही, Savali कुठं आहे. तर ते बोलते Savali Savali तर आली नाही. त्यावर ते बोलतात सारंग यायला लागले, सारंग आला का इथे. तर त्यावरती तिलोत्तमा बोलते, अहो असं काय करते, सारंग तर कोकणात गेले ना, तो इथे कसा. तर त्यावरती बाबा बोलतात नाही, त्याचा मला फोन आलेला, तो यायला लागला इथे, आता येईलच. तेवढ्यातच इथे सारंग येतो. सारंग आल्यानंतर पहिला प्रश्न विचारतो, काय झालंय, Savali कुठं आहे, Savali कुठं गेली आहे. तर यावर ती सगळी बोलतात Savali कुठं आली, Savali आलीच नाही आहे इथे. तर तो बोलत असतो असं कसं, मी जयंती वहिनीला सावलीला इकडंच आले आहेत त्या. तर त्यावरती आई बोलते जरा शांत हो, काय झाले मला सांग, तू इथे कसा काय. तर यावरती सारंग सांगतो जे काय घडलं ते, कोकणामध्ये मी गेलेलो पण तिथली लोकं जरा बाहेरगावी गेल्यामुळे मला रिटर्न यायचं होतं. त्यानंतर आपण इकडे पाहतो काय, Savali तिथं अजूनही बॅक स्टेजला आहे आणि विचार करते बाबांनी मला पाहिलं काय, आता बाबांनी पाहिलं असेल तर ते बाहेर जाऊन सगळ्यांना सांगतील काय, मग आता बाहेर काय चाललं असेल, आता मी काय सगळ्यांना तोंड देऊ, मी आता बाहेर जाऊ तरी कशी, आणि त्यांनी सांगितलं नसेल तर बरं होईल, त्यांनी मला नक्की पाहिलं असेल का, पण एक क्षण तर आमची नजरानजर नक्कीच झाली होती, असं ती विचार करत असते. इकडे मात्र बाबा अजूनही विचारामध्ये आहेत, अजून त्यांचं कळालेच नाही आहे की त्यांना ते पाहिले न पाहिले. यावरती Savali पांडुरंगा बोलते आता तूच काय तर मला मार्ग दाखव, ह्यातून काय मार्ग काढायचा ते सांग, असं बोलत असते. आणि आता म्हणते आता काही तर करून मला पुढं जावंच लागणार आहे, पण पुढं काय चाललंय मला काहीच कळत नाही.
इकडे बाहेर भैरवी जयंतीला भेटायला आल्यानंतर जयंतीला बोलत असते, काय गं किती कॉल करते, जरा दम आहे का नाही तुला? तर यावरती ती बोलते, पैसे द्या माझे. त्यावरती भैरवी बोलते, काय सारखं पैसे पैसे करतेस गं, जरा दम घेऊन दे की, तुला म्हणलं होतं ना कार्यक्रम होऊन दे म्हणून. तर यावरती ती बोलते, अहो झाला की कार्यक्रम, तुमच्यासाठी ते पंचवीस हजार काही जास्त नसतील, पण माझ्यासाठी ती खूप मोठी रक्कम आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं की मला ते कोणाला तर द्यायचं आहे. तर यावरती भैरवी बोलते, हो की ग, पण म्हणलं होतं देते, इतकं काय गडबड करतेस? तर त्यावरती जयंती सांगते, अहो तुम्हाला माहिती आहे का, मी माझ्या जीवावरती खेळून तुमच्या सावलीला इथं आणले. तर भैरवी बोलते, माझ्या सावलीला? तर जयंती बोलते, म्हणजे आपल्या सावलीला, तुम्हाला माहिती आहे का तिला किडनॅप केलं होतं, गुंड आले होते तिला किडनॅप करायला, तिच्या गळ्यावरती चाकू ठेवला होता. त्यावरती भैरवी बोलते, म्हणजे काय झालं होतं नक्की? मग ती सांगते, आम्ही येताना ना गुंडाने तिला पकडलं होतं आणि गाडीमध्ये घालून येत होते ते गुंड. आणि ती बोलते, मग तू एकटीनं वाचवलंस? तर जयंती बोलते, एकटीनं असं नाही, सारंग पण आला होता ना तिथे, त्याने केलं की ढुशीम ढुशीम वाचवलं. मग ती बोलते, हे कोणी केलं असेल आणि सावलीला कोण का किडनॅप करत असेल? तर यावरती हिचा डाऊट बरोबर असतो. ही काय बोलते माहिती आहे का जयंती, ज्या व्यक्तीला असं वाटतं की तिनं ह्या कार्यक्रमात येऊ नये त्या व्यक्तीनं केला असावं. तर यावरती भैरवी बोलते, असं कोण व्यक्ती असेल? परत ती म्हणते, जगन्नाथ असेल का? परत भैरवी म्हणते, नाही, जगन्नाथ तर मला मदत करतोय, तो नसणार आहे, मग दुसरी कोणतरी व्यक्ती आहे. यावरती मात्र हिच्या डोक्यात ट्यूबलाईट पेटते आणि बोलते, ती ती पांढरी पाल पांढरी पाल असणार आहे असं जयंती बोलते. आणि जयंतीची शंका नक्की शंभर टक्के बरोबर आहे. तर यावरती भैरवी बोलते, ती ती का करत असेल हे सगळं? तर यावरती भैरवी सांग भैरवीला सांगते जयंती, नाही का तिला कंपनीतनं हाकललं ना, आता सावलीनं तिची जागा घेतल्या, म्हणून ती पांढरी पाल असणार आहे बघा, तीच करत असणार आहे आणि सावलीला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल. आता असं बोलल्यानंतर इकडे भैरवीला पण ते पटतं. भैरवी बोलते, हो असेल, तेही असू शकतं. त्यानंतर ती बोलते, बरं ठीक आहे, झालं ना, द्या आता माझे पैसे द्या असं जयंती बोलते. त्यावर ती बोलत असते, काय तू ना दम जरासा खात नाहीस. तर यावरती जयंती बोलते, हो तुम्हाला काही सांगू, माझ्यासाठी ते पंचवीस हजार किती जास्त आहे, तुमच्यासाठी नसतील ते, द्या माझे पैसे मला जाऊन दे असं बोलल्यानंतर भैरवी आता तिला पैसे काढून देते. आता जयंती तिथून जाते, पण भैरवी जरासा विचार करत असते, खरंच हे ऐश्वर्यानं केलं असेल का? असं केलं असेल का तिनं सावलीला किडनॅप करायचं आणि तिला काही इथे येऊन द्यायचं नाही आहे? नक्की तिचा हेतू तर काय असेल की सावलीला त्रास देण्याचा आहे का अजून तिला काय समजलं असेल, ह्याचा विचार आता भैरवी करत आहे. त्यानंतर आपण इकडे पाहतो काय की सारंग सांगत असतो काय घडलं आहे ते, कसे गुंड आलेले काय आले, हे पाहून सगळे घरातले पॅनिक होतात की कसे काय सावलीला कुठल्या गुंडाने किडनॅप केलं असेल, हे काय झालं असेल आणि इतकं का इश्यू, आणि ती कुठं गेली, ती का अजून आली नाही, तिच्या वहिनीबरोबर आलं म्हणतोय मग ती वहिनी पण दिसत नाही, असं ते विचार करत असतात.
इकडे अमृतालाही सावलीची खूप काळजी वाटत असते. सावलीचं काय झालं असेल, ती कुठं आली नाही. आणि जेव्हा तिला समजतं की गुंड आले होते सावलीला पकडायला आणि सारंगने त्यांना मारलं, तेव्हा मात्र सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं. त्यावरती मात्र तिलोत्तमा बोलत असतो, काय झालं, कुठं आहे ती मुलगी, कुठं आहे, इथे दिसत नाही, चला आपल्याला तिला शोधावं लागेल. त्यावरती नील बोलत असतो, आपल्याला वहिनीला शोधायला लागेल. आणि सारंग सांगत असतो, जयंती वहिनी पण होत्या, जयंती वहिनी बोलल्या आम्हाला आता काही करून लवकरात लवकर गेलं पाहिजे असं बोलून तर त्या घेऊन आल्या ना सावलीला, मग कुठं गेली Savali? इकडे बाबा अजूनही विचारत आहेत, त्यांना काय वाटतंय तेच कळत नाही. तेवढ्यातच आपण पाहतो काय Savali बॅकस्टेजवरून पुढं आलेली असते. सावलीला पाहून सगळे असे चकित होतात की Savali काय झालं, कुठं गेली होतीस तू? आणि इकडे अमृता बोलते, अगं Savali काय झालं, तू काय झालं होतं तुला, सारंगनं सांगितलं, कोण होते लोक, काय झालं असं म्हणते. तेवढं बोलूनच ना अमृताला चक्कर येते आणि अमृता खाली कोसळते. मग आता सावलीचं उत्तर ऐकायला कोण हो उत्तर देणार, त्याआधीच हे सगळा प्रकार झालेला असतो. आता अमृताला चक्कर आल्यामुळे सगळे आता ओरडायला लागतात, काय झालं अमृता, काय होते तुला? तेवढ्यातच राजकुमार बोलतो, ए डॉक्टरला बोला, डॉक्टर बोला असं तो पळत असतो. त्या त्यानंतर काय होतं, इकडे तिलोत्तमाही खूप टेन्शनमध्ये आली असते, हिला अचानक काय झालं, का चक्कर येऊन पडली. त्यानंतर आपण पाहतो काय तिला घरी आणलं जातं आणि डॉक्टर आलेले असतात. त्यावरती तिलोत्तमा बोलत असते, काय झालं असेल नक्की? सारंग बोलतो, आता मध्ये बी पीचा इश्यू होता म्हणून चक्कर आली होती, आता काय विषय असेल? तर यावरती राजकुमार बोलतो, आता बी पीचा वगैरे तसला काही इश्यू नाही, ती किती आज तर ती किती आनंदात होती, तसा काही विषय नाही. तर यावरती तिलोत्तमा ते बोलते, हो आतापर्यंत तू कधी तिला आनंद दिलाच नव्हता ना, त्यामुळे ती कशी असणार आनंदात. त्यावरती राजकुमार बोलतो, हो माहिती आहे मला हे सगळं असं बोलतो. तेवढ्यातच आता काय होतं की बाहेर इकडे Savali आलेली असते आणि डॉक्टरही आलेले असतात. तर डॉक्टर बाहेर आल्यानंतर बोलतात, काय माहिती आहे का, काळजी करायसारखं काही नाही आहे, गुड न्यूज आहे, तुम्ही बाबा होणार आहात असं म्हणल्यानंतर मात्र सगळे आनंदी झालेले असतात. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूप हसू आलेलं असतं आणि सगळे खूप आनंदात असतात. Savali बोलत असते राजकुमार दादांना, राजकुमार सर आता कळालं का, घरामध्ये पाळणा आणायचा आहे, कुरकुरे आणायचे आहेत. हे ऐकल्यानंतर सगळे आतमध्ये पटापट जातात. ऐश्वर्याही आतमध्ये जाते. आता ऐश्वर्या आत गेल्यानंतर सगळ्या शेवटी ना Savali राहिलेली असते आणि Savali आणि बाबा राहिलेले असतात. आणि इकडे आपण पाहतो काय राजकुमार इतका भावूक झालेला असतो की खरंच खरंच मी बाबा होणार, आतमध्ये जाऊ का मी, काय तिला प्रॉब्लेम तर नाही ना, त्रास तर काय होत नाही ना, असं बोलून तो आतमध्ये जातो. आणि सावलीचं मात्र लक्ष बाबांच्याकडे असते. ती बाबांच्याकडे पाहत असते. बाबा काही न बोलता आतमध्ये जाताना एवढेच म्हणतात की मी अमृताला पाहून येतो. मग ती विचार करत असते, काय झालं आहे, बाबांनी नक्की मला पाहिले का नाही, मग ते बोलत का नाहीत, ह्या विचारामध्ये Savali आहे. त्यांना जर पाहिलं असेल तर मला अजून का ते काही बोलले नाहीत, असं का शांत आहे, असं ती ती विचार करत असते.
त्यानंतर आपण पाहतो काय, इकडे ऐश्वर्या एकदम मग्न होऊन ना शांत मौन व्रतामध्ये बसलेले असते. तेवढ्यातच तिथं नील येतो. नील विचार करतो, काय झालं हिला, अशी का शांत बसले, हिला असं शांत बसलेलं पहिल्यांदाच मी पाहिलं आहे, नक्की काय झालं असं हिला, असा तो विचार करत असतो. आणि ऐश्वर्या एवढी शांत बसलेली असते की ती आतापर्यंत कधीही शांत बसलेली नसते. तेवढ्यातच ती शु असं जागी होते. त्यावर ती नील बोलतो, काय झालं ऐश्वर्या, अशी का तू शांत बसलेली आहेस, काय होतंय का तुला? मी पहिल्यांदाच तुला असं बघितलं तर शांत बसताना छान दिसतेस अशी शांत बसलेली. तर यावरती ऐश्वर्या बोलते, काही नाही, एखादी गोष्ट म्हणजे भेटली नाही त्या गोष्टीचा त्रास होतो ना आपल्याला. तर यावरती नील बोलतो, काय झाले आता, कशाचा त्रास होतोय तुला? तर यावरती ऐश्वर्या बोलते, तुला सांगू का आज काय झालं आहे, आज ना आम कार्यक्रमाला गेलेलो आणि तिकडे अमृतावहिनी चक्कर येऊन पडल्या आणि अमृतावहिनी आई होणार आहेत असं म्हणल्यानंतर नीलला इतका आनंद होतो, काय बोललीस तू, खरंच अमृतावहिनी आई बोलणार होणार आहेत म्हणूनच त्या चक्कर येऊन पडल्या होत्या, बापरे कसली छान गुड न्यूज दिलीस, मग यामध्ये तुला काय त्रास होतोय? तर यावरती ऐश्वर्या बोलते, मला त्रास होतोय म्हणजे काय नील, आपल्या अगोदर ती आई होणार आहे, आपण अजून नाहीच ना आई वडील झालेलो, आपण कधी व्हायचं आई वडील, मग मला त्रास होणारच नाही या गोष्टीचा, असं ऐश्वर्या बोलते. तर यावरती नील बोलतो, अगं तू एवढी छान गुड न्यूज दिलीस आणि काय ही करत बसलेस विचार. तर यावरती ऐश्वर्या बोलते, हे बघ ना नील, आपण पण प्लॅनिंग करूया का, आपण पण आपल्याला पण बेबी चान्स घेऊया का आपण, का आतापर्यंत मीच तुला म्हणत होते नको नको, पण खरं माझी इच्छा आहे आता. तर यावरती नील बोलतो, आतापर्यंत मी हे तुला बोलत होतो, मी तुझ्या जागी होतो, आता तू बोलतेस का हे? तर त्यावरती नील बोलतो, ते काय जाऊन दे, तू मला खूप छान गुड न्यूज दिली आहेस, आता ना मी वहिनीला जाऊन भेटून येतो. तर यावरती ऐश्वर्या बोलत असते, हो जाशील तू भेटायला, पण तू विचार कर ना मी म्हणते त्या गोष्टीचा. तर नील बोलतो, करायला येईल विचार, बघायला येईल, पण आता जी चाललं आहे ते बघू आपण. पण ऐश्वर्याला असं वाटत असतं की आता आपण लगेचच आई व्हावं, जसं अमृत आपल्या अगोदर झाली मग आपण व्हायला हवं असं तिला वाटत असतं. पण नीलनं सांगून दिलेलं असतं, मी काही दिवसापूर्वी तुला म्हणत होतो तेव्हा तुला घ्यायचा नव्हता, आता तू म्हणतेस तर त्या गोष्टीचा आपण नंतर विचार करू, असं बोलून नील बोलतो, मला वहिनीला भेटून यायचं आहे, म्हणून तो निघून जातो. ऐश्वर्या मात्र तिथे शांत बसलेली असते आणि तिला वाटत असतं की आपणही पटकन व्हावं, आपण डॉक्टरांनाही जाऊन भेटूया असं ती नीलला म्हणत असते. वाटलं तर आपण त्यांना काय ट्रीटमेंट वगैरे घ्यायला लागत असेल तर ह्या सगळ्या प्रोसेस करूया. पण नीलला आत्ता त्या गोष्टीवरती बोलणं जास्त महत्त्वाचं वाटत नव्हतं. त्याला कधी एकदा अमृता वहिनीला जाऊन भेटतोय असं होत होतं, म्हणून तो बोलत असतो की आपण नंतर या गोष्टीवरती बोलू, मला जाऊन वहिनीला जाऊन भेटून येऊन दे. त्यानंतर बघतो तर काय आपण ऐश्वर्या एका पाळण्या शेजारी बसलेली असते आणि पाळण्यावरून हात फिरवत असते. तिला आता झालं असेल की कधी आई जशी अमृता आई बन बनणार आहे तसं मलाही आधी आई आधी तिच्या आधी व्हायचं होतं आणि आता मला लवकरात लवकर आई व्हायचं आहे, हा विचार आता ऐश्वर्या करते.
त्यानंतर आपण पाहतो काय राजकुमार मात्र किचनमध्ये फोनवरती बोलत असतो आणि काय सांगत असतो त्याच्या कामाचं. आणि त्याने एवढे ज्यूस वगैरे केलेले असतात, ॲपल वेगवेगळ्या क शेपमध्ये कट केलेलं असतं. त्यानंतर सावलीला दाखवते, हे पाहिलंस काय, हे मी कट केले, कसं दिसतंय, छान आहे ना? तर यावरती Savali बोलते, काय चाललंय राजकुमार सर तुमचं? तर राजकुमार बोलतो, हे बघ मी ज्यूस केले, तुला कोणता हवा आहे सांग, कोणता हवा आहे, दोन ज्यूस केलेत मी, तुला कोणता हवा आहे सांग बघू. आणि त्यानंतर तिला ज्यूस देतो आणि बोलतो, पिऊन सांगशील का मला टेस्ट कशी आहे, त्यामध्ये काही साखर वगैरे काही टाकायला लागेल का? तर यावरती Savali बोलते, मी पिऊन पाहू का? तर यावरती हो म्हणतो, हो पहा ना तू, म्हणजे मला स सजेस्ट करशील ना तू कसं आहे काय. तर त्यावरती Savali ज्यूस पिऊन बघते, म्हणते थोडीशी साखर हवी आहे. त्यावरती राजकुमार बोलतो, चालतं ना बाळाला साखर वगैरे घातली तर? त्यावरती ती बोलते, हो चालतं. मग तो साखर घालतो. त्यानंतर Savali बोलत असते, मी मी करून देते तुम्हाला. तर यावरती राजकुमार बोलतो, नाही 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 नाही, पाठीमागे पाठीमागं हो, मी करणार आहे, तुला सांगू का, ट्वेंटी फोर बाय सेवन मी आता अमृताच्या ना सेवेसाठी हजर असणार आहे. त्यावरती Savali बोलत असते, अहो मग तुम्ही गॅरेजला कसं जाणार? तर यावरती तो बोलतो, एक काम करतो, मी सकाळी जाताना करतो, दुपारच्या वेळी जाऊन येऊन करतो, परत संध्याकाळी करतो, एक जाऊन दे ना गं, माझं Savali खरंच मन लागणार नाही, मला ना तिची काळजी घ्यायची आहे. तर यावरती Savali बोलते, काय झाले तुम्हाला? तर यावरती राजकुमार बोलतो की माझा आनंद गगनात मावत नाही, मी इतका खुश आहे, इतका खुश आहे की तुला काय सांगू, असं बोलून तो डान्स करत असतो. हे पाहून सावलीलाही खूप आनंद झालेला असतो, कारण की राजकुमार सर एवढे खुश आहेत. त्यावरती तो बोलतो, बस चल सांग तुला कुठला ज्यूस पाहिजे, तू सांग मला, मी पाहिजे तो तुला ज्यूस देतो, असं तिला म्हणत असतो. त्यानंतर म्हणते Savali म्हणते, हे बघा हे छानच केले तुम्ही, पण आता मी काय म्हणते, थोडीशी तुम्हाला मदत करू लागली असते, बरं झालं असतं. तेवढ्यातच राजकुमार हात जोडून सावलीला बोलतो की Savali खरंच खूप खूप धन्यवाद, आज हा आनंद माझ्या आयुष्यामध्ये आला आहे तो फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आलेला आहे. तर यावरती Savali बोलते, अहो असं का बोलताय राजकुमार सर, हे जी गोष्ट चालू आहे ती तुमचे कर्म, तुमचे जे तुम्ही जसे वागताय त्यामुळे चालत आहे ना, आणि विठ्ठल आपल्या पाठीशी असतोच. तर यावरती राजकुमार बोलतो, काय माहिती आहे का, हे बघ की मा मला माझं आणि त्या देवाचं काही एवढं पटत नाही, पण तुझं आणि त्या देवाचं पटतं ना, मी काम कर की तू देवाला सांग ना की मला ना काही चालेल, मुलगा असो किंवा मुलगी, पण ना स्वभाव मात्र मला तुझ्या तुझ्यासारखा हवा आहे, असं बोलतो राजकुमार. तेव्हा मात्र सावलीला खरंच भरून येतं. सर राजकुमार बोलतो की काहीही होऊन दे, फक्त तुझ्यासारखा स्वभाव असणारं मला बाळ हवं आहे. त्यानंतर राजकुमार तिथून गेल्यानंतर मात्र Savali विचार करत असते, खरंच राजकुमार सरांना असं वाटतं का? आणि राजकुमारला तेवढ्यातच अमृत हाक मारल्यानंतर तो बोलतो, चल चल गेलं पाहिजे, मॅडमची ऑर्डर आहे आणि हे आल्यानंतर मी सगळं बाकीचं माझं मी आवरेन, तू काय आवरू नको, असं तिला सांगतो आणि तिथून निघून जातो. जेव्हा तो तिला तसं बोलतो तेव्हा सावलीला खूप आनंद झालेला असतो. Savali त्यानंतर पांडुरंगाजवळ येते आणि बोलते, देव विठ्ठला खरंच तू असाच आनंदी अशीच आनंदी घरात ठेव, अमृतावहिनीच्या आयुष्यात एवढं चांगली गोष्ट घडवून आणलेली आहेस, असंच तिच्यावरती तू लक्ष ठेव, असं ती विठ्ठलाला म्हणत असते.
आणि तिला असं वाटत असतं की ही एवढी चांगली गुड न्यूज अमृतावहिनीच्या आयुष्यामध्ये आलेली आहे आणि आता राजकुमार सरही सुधरत आहे, त्यामुळे खरंच त्या दोघांना आनंद ठेव, तिच्यावरती कृपादृष्टी ठेव, तिला ना चांगली काळजी, तिच्या स कुठल्याही आयुष्यामध्ये तिला प्रॉब्लेम येऊ नयेत असं ते अमृतावहिनीबद्दल देवाला मागत असते. त्यानंतर आपण पाहतो काय नवीन होणारे आजी आजोबा एवढे खुश आहेत, आजीचा आनंद तर गगनातच मावत नाही. आजी बोलत असते, तुम्हाला सांगू का मी आज एवढी खुश आहे, एवढी खुश आहे, एवढी खुश आहे, तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे ना मी किती वर्षापासून ह्या गोष्टीची वाट पाहत होते. तर यावरती आजोबा बोलतात, अगं हो की हो, पण त्याला अजून खूप दिवस आहेत, आठ महिने आहेत. तर यावरती तिला तर बोलते, अहो आठ महिने काय म्हणते तुम्ही, मला किती गोष्टी करायच्या आहेत, मला ना माझ्या हाताने स्वेटर विणायचं आहे, टोपडी शिवायची आहेत, लंगोटी शिवायचे आहेत, खूप काही करायचं आहे. तुम्हाला सांगू का, बरं झालं ना आपण लवकर रिटायर झालो, त्यामुळे आता मला ह्या गोष्टीसाठी वेळ भेटणार आहे, नाहीतर मी कुठनं हा वेळ आणलेला असतो. आणि तुम्हाला सांगू का, मी एकटी करणार नाही, मला तुमचीही मदत हवी आहे असं बोलत असते. तर यावरती सारंगचे बाबा म्हणतात, अगं ह्या सगळ्या गोष्टी आता विकत भेटतात ना, काय गरज आहे करायची. तर त्यावरती तिलोत्तमा बोलते, नाही नाही नाही, हे सगळं मला माझ्या हाताने करायचं आहे. असं समजा ना की माझी इच्छा मला पूर्ण करायची आहे, मला हे सगळं माझ्या हातानं करायचं आहे. तुम्ही एक काम करायचं बरं का, काय करायचं सांगू का, सगळ्या रूममध्ये जायचं आणि छान छान मऊ मऊ अंथरुणं मला आणून द्यायची, मी धुवून स्वच्छ करून ना तुझी दुपटी वगैरे शिवणार आहे. तर यावरती बाबा बोलत असते, तेव्हा हो तुझी ही लगबग पाहून का नाही मला आपले दिवस आठवले, राजकुमारच्या वेळचे अशीच परिस्थिती होती ना, पण त्यावेळी कसं होतं, आपली परिस्थिती वेगळी होती, पण अशीच आपण दोघांनी मिळून सगळं केलं होतं. तर यावरती तिलोत्तमा बोलते, हो परिस्थिती आपली बदलली नक्कीच, पण मला सगळं रीतिरिवाजानं करायचं आहे. तर यावरती सारंगचे बाबा म्हणतात, हो गं सगळं करू आपण रीतिरिवाजानं. तर ती बोलते, हो सगळ्या गोष्टी मला करायच्या, किती गोष्टी असतात तुम्हाला माहिती आहे का, आणि चांगलं मऊ मऊ कापड आणलं पाहिजे, बाळाला त्रास व्हायला नको बरं का, असं ती बोलत असते. तिचीही लगबग पाहून मात्र सारंगचे बाबा विचार करतात, बापरे आता आजीची एवढी लगबग आहे, मला आजोबांनी पण हालचाल केली पाहिजे, आता जातो आणि घेऊन येतो. तर त्यावरती तिला तर म्हणते, हो आता तर तुम्ही म्हणला होता ना खूप वेळ, आता लगेच का निघालाय. त्यावरती सारंगचे बाबा बोलतात, आता मी बिचारा आजोबा आठ नऊ दहा खोल्या फिरणार, अंथरुणं शोधून आणणार, त्यात आणि आजीला पटकन कुठली गोष्ट पसंत पडणार नाही, मग वेळ तर जाणारच ना. त्यामध्ये मग तिला तर हसते आणि बोलते, हो असं का बोलताय हो, पण मी खूप आनंदी आहे, मला काय करू काय नको झालं आहे, कुठून सुरुवात करू, कशी सुरुवात करू, लंगोटी टोपडी विणण्यापासून सगळं सगळं मला माझ्या हातानं करायचं आहे, सगळं मी माझ्या हातानं करणार आहे. त्यावरती सारंगचे बाबा म्हणतात, हो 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 जरा धीर धर आणि काळजी करू नको, मी आहेच की तुझ्या सोबतीला, तू म्हणशील तसं आपण दोघे मिळून हे सगळं करू, असं म्हणत असतात. आज मात्र तिलोत्तमाचा आनंद एवढा वाढलेला असतं, कित्येक वर्षाचं तिचं स्वप्न असतं, तिला आजी व्हायचं असतं, तिला घरामध्ये पाळणा हलावा असं वाटत असतं आणि ते स्वप्न आज तिचं पूर्ण झाल्यामुळे तिचा आनंद आज खूप म्हणजे खूप वाढलेला आहे. आणि त्यामध्ये मात्र तिचा नवरा त्यामध्ये तिला काय मदत करत असतो आणि आजही तो करणार आहे, मी आजोबा म्हणून सगळं सगळं करणार आहे असं तिला सांगत असतो. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे हे दोघे रूममध्ये बाल्कनीत उभे राहिलेले असतात आणि सारंग बोलतो, बरं झालं ना थोरल्यापासून सुरुवात झाली, आता अमृतावहिनींना बाळ होणार, त्यानंतर नंबर नीलदादाचा, नंतर आपला नंबर, मग तुला काय हवं आहे Savali, मग मुलगा का मुलगी? तर यावरती Savali बोलते माझं तसं काही नाही, मला काही चालेल, आपल्या हातात थोडीच आहे ते. तर यावरती सारंग बोलतो मला तर खरंच मुलगी हवी आहे, तुझ्यासारखी शांत सोज्वळ सुंदर अशीच हवी आहे. असं बोलल्यानंतर Savali शांत झालेली असते. त्यानंतर सारंग बोलतो मला खरंच तुझी काळजी वाटते. तर ती बोलते काय झालं आहे? तर सारंग बोलतो तुला कळालं का ते गुंड काहीतरी बोलले असतील ना, का तुला त्यांनी किडनॅप केले होती तरी कोण आणि काय झालं? त्यातला जो मेन होता तो पळून गेला, मी देवाला सांगितलं आहे त्यांची चौकशी करायला, पण कोणी केलं असेल हे सगळं? तर Savali बोलते मला पण माहीत नाही कोणी का केलं असेल, असं का केलं असेल कोणी माझ्या बाबतीत, असं म्हणत असते. सारंगला मात्र टेन्शन आलेलं असतं की सावलीला कोणीही केलं असेल, कोणी बंदिस्त करण्याचा किडनॅप करण्याचा प्रयत्न केला असेल आणि सावलीच्याही लक्षात आलं नसतं. तो फक्त म्हणत असतो तू थोडंसं विचार करून बघ ना, त्यांच्या बोलण्यातून कोणाचं नाव वगैरे आलं असेल का, काही तर बोलणं झालं असेल. तर Savali बोलत असते नाही तसं काहीच झालं नव्हतं. त्यानंतर मात्र Savali स्वतःमध्येच हरवून गेली आहे आणि विचार करत असते मी सांगून टाकू का ह्यांना सगळं, खरंच आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यापासून लपवणं किती अवघड असतं ना. आणि बाबांनी मला पाहिलं असेल तर बाबांनी सारंग सरांना सांगण्याआधी मी सांगितलेलं बरं होईल ना, जर जरा कमी रागवतील किंवा मला माफी करून टाकतील. पण त्यांना जर बाबांनी आधी सांगितले तर का असं करू, आधी बाबांनाच विचारू, कन्फर्म करू त्यांनी मला पाहिले का नाही, काय करू मला काहीच कळत नाही, असं Savali मनामध्ये विचार करते. तिची द्विधा मनस्थिती झाली आहे. आपण आधी सारंगला सांगावं का आधी आपण बाबांच्याकडून काढून घ्यावं की त्यांनी मला पाहिलं होतं का नव्हतं. काय करणार आहे पांडुरंगा, माझ्या पाठीशी उभा राहा, मला ह्यातून काहीतरी मार्ग दाखव, असं Savali म्हणत आहे. आता आपण उद्याच्या भागामध्ये नक्कीच पाहू की आता Savali बाबांकडून काढून घेईल त्यांनी पाहिलं होतं का नव्हतं. बाबांनी पाहिलं असेल तर ते सारंगपर्यंत जातील का, का आधी Savali सारंगशी हे सगळं क्लिअर करेल आणि त्यानंतर सारंग तिला माफ करेल का? त्यासाठी आपल्याला उद्याचा एपिसोड नक्की पाहावा लागणार आहे. हा एपिसोड इथे संपतो.